राजकुमारीचा प्रवास. आमच्या गोष्टीची सुरुवात तशीच होते जशी अनेक राजकुमारींच्या गोष्टींची होते. दूर, खूप दूर असलेल्या एका राज्यात. पण नाही, ही गोष्ट राजकुमाराच्या प्रेमात पडलेल्या राजकुमारीची नाही. एक बावळट तरुण आपले प्रेम सिद्ध करण्यासाठी ड्रॅगनला पराभूत करणार नाही आणि पर्यायी तिची शक्ती वाटण्यासाठी किंवा बेडकाला मुलगा बनवण्यासाठी येणार नाही. होय, या राजकुमारीची गोष्ट एकदम सरळ साधी आहे, जशी युरेनाला ती आवडते. युरेना अजून राजकुमारीही नाही, पण तिला माहीत आहे की ती एक दिवस राजकुमारी होणार. पण तो दिवस अजून दूर आहे, बरोबर?
युरेना!
अम, आत या.
बेटा, मला तुझ्या काकांबद्दल एक वाईट बातमी द्यायची आहे.
महाराज रोमन, काय झालं?
आणि शेवटी तो महत्वाचा दिवस उजाडला. युद्धभूमीवर लढताना राजा रोमनच्या छातीत बाण लागला आणि तो मरण पावला. या घडलेल्या घटनेमुळे युरेनाच्या आयुष्यात मोठे बदल झाले. तिचे वडील वाकिम यांनी त्याच दिवशी राजा म्हणून शपथ घेतली, योग्य वारसा म्हणून आणि राज्याचा हकदार म्हणून. त्याने राज्यासाठी घेतलेल्या प्रत्येक निर्णयात आपल्या भावाच्या निर्णयांचा आदर करण्याचे वचन दिले.
मी माझ्या भावाचे बलिदान अजिबात वाया जाऊ देणार नाही. माझी पत्नी महाराणी एलिएटा, माझी सुंदर मुलगी राजकुमारी युरेना आणि मी त्याच्या सन्मानार्थ या राज्याचं नेतृत्व करू.
तिची आई आणि वडील शाही दरबारात ज्याप्रमाणे उत्साही आणि आतुर वाटत होते, त्याचवेळी राजकुमारी युरेनाला मात्र अगदी उलट अस्वस्थ वाटत होते.
मी हे नाही करू शकत, महाराज.
इतकं नाटक करू नकोस बाळा.
नाटक? ही ही चिंता आहे आई, कळलं?
सुरुवातीलाच तू एक आवडती राजकुमारी बनशील अशी अपेक्षा कुणीही करत नाही.
खरंच?
आह, आमची परफेक्ट राजकुमारी ती बघा तिथे, माझी आवडती राजकुमारी.
आहा, आमची आवडती राजकुमारी, ती बघा तिथे, आमची आवडती राजकुमारी.
तिचं म्हणणं बरोबर आहे महाराज.
ठीक आहे, ठीक आहे. निकोल्स, तुम्ही मला बोलावले महाराज? हो, मी बोलावले. अरे, ते लोक कोण आहेत? तुमच्या मुलीचे चाहते आहेत असंच वाटतंय मला तरी. शतकानुशतक ओलियाच्या राज्यात त्यांना राजकुमारी नव्हती. हे त्यांच्यासाठी फारच उत्साहाची गोष्ट आहे महाराज.
याचा काय संबंध?
बरोबर. निकल्स, आमच्या मुलीला ती सर्वात चांगली राजकुमारी होण्यासाठी तुम्ही प्रोत्साहित करा. साहजिकच यासाठी जास्त प्रयत्न करावे लागतील, पण
मी काय करते हे समजत नाही. राजकुमारी कशी असावी हे कसं कळणार?
हे झाले असे समजा महाराज. अप्रतिम.
एलिएटा, चल आपण जाऊया. आपल्याला अजून खूप सारी कामं आहेत.
काळजी घे बाळा.
मला हे योग्य वाटत नाहीये.
आणि म्हणून बटलर निकोल्स आणि नवीनच राजकुमारी झालेली युरेना यांनी देशभरात फिरण्यासाठी एक साहसी यात्रा सुरू केली.
घोडागाडीने राज्यभर फिरायचं? खरंच?
तुमच्या मनात प्रवासाचा दुसरा मार्ग होता का?
गरम हवेचा फुगा?
नवीन राजकुमारीला तिची कर्तव्य काय आहेत हे समजण्यापूर्वीच ती आगीच्या गरम हवेच्या बलून अपघातात डोंगराच्या एखाद्या बाजूला कोसळणार नाही याची खात्री करणं हे माझं कर्तव्य आहे.
हा प्रवास किती कंटाळवाणा आहे.
तुम्ही प्रवासात मी खास राजकुमारीसाठी आणलेले साहित्य वाचण्याचा प्रयत्न करू शकता.
त्याची काही गरज नाही. आपला प्रवास अजून किती दिवस चालणार?
गेल्या वेळी या प्रवासासाठी मला एक आठवडा लागला.
एक आठवडा?
एका आठवड्याच्या त्रासदायक प्रवासानंतर, ज्यामध्ये निकोल्सने युरेनाने सांगितलेली प्रवासाची गाणी गाण्याचे नाकारले, भूताच्या गोष्टी सांगण्याचे तसेच वेगवेगळे विनोद करण्याचे सुद्धा नाकारले, त्याची ही छोटी टोळी शेवटी स्टॉकटनच्या राज्यात पोहोचली. स्टॉकटन राज्यात आपले स्वागत आहे. माझे नाव राजकुमारी लॅनी आहे आणि आम्ही तुमचे स्वागत करण्यासाठी फारच उत्सुक आहोत. या आमच्या स्वागत समारंभात सामील व्हा.
वाचवा.
चला राजकुमारी युरेना, तुमच्या स्वागतासाठी आयोजित केलेल्या मेजवानीत न खाणे हे असभ्य आहे, हे तुम्हाला कोणी सांगितलं नाही का?
माझ्या स्वागतासाठी मेजवानी कोणीच ठेवली नव्हती.
मग आता सवय करून घ्या, हे आता नेहमीच होणार आहे. या अशा मेजवानी आणि तुम्ही आयोजित केलेल्या मेजवानी सुद्धा.
<laughs> अरे हो, म्हणजे आता तुम्ही म्हणाल मला डान्स कोरिओग्राफ सुद्धा करावा लागेल. तुम्ही मस्करी करताय ना?
बिलकुल नाही.
पण राजकुमारी लिनी, मला नाचता नाही येत.
मग शिका.
निकोल्स?
मला या भानगडीत घेऊ नका.
<sighs> ठीक आहे, मी मेजवानी आयोजित करेन आणि डान्स सुद्धा शिकेन.
आणि हो, परेडबद्दल विसरू नका हं.
राजकुमारी होणं फार अवघड काम आहे.
जर का ते तुम्ही मजेत केलं तर ते काम नाही वाटणार. अहो राजकुमारी युरेना, हे गेले काही दिवस माझ्यासाठी अविश्वसनीय होते. मला तुमची खूप आठवण येईल.
राजकुमारी लिनी, मला तुमचे आभार मानायला हवेत. तुम्ही आता काळजी घ्या. पत्र लिहायला विसरू नका.
निकोल्स, मी खरंच खूप थकले. अखेर थोडी शांतता आणि आराम मिळाला. लोक इतक्या वेळा पार्टी कसे करू शकतात? त्यांना प्रत्येक डान्सच्या स्टेप्स कशा लक्षात राहतात? मी खूप खुश आहे की आपण घरी जातोय.
मला तुमचा आनंद कमी करायचा नाहीये, पण
निकोल्स, पुरे झालं.
आणि पुन्हा निकोल्स आणि युरेना दुसऱ्या राजकुमारीला भेटण्यासाठी दुसऱ्या राज्यात त्यांच्या दुसऱ्या साहसासाठी निघाले.
दोन आठवडे!
पण इथे कोणत्याही परेड्स नाही आहेत राजकुमारी.
नशीब माझं.
आपण शेवटी इथे पोहोचलात. मी किती दिवसांपासून आपली वाट पाहते.
निकोल्स, चला आपल्या गाडीत जाऊन बसू.
नाही, बिलकुल नाही. राजकुमारी युरेना या आहेत राजकुमारी जेमा.
कुमारी वाटण्यासाठी तुम्हाला असं दिसणं गरजेचे आहे.
म्हणजे मला सुद्धा हे घालायचंय? हे असं?
दुसरा कोणताही पर्याय नाहीये. माझी हीच पद्धत आहे. रॉयल्टी म्हणजे श्रीमंती. आपले ऐश्वर्य आपल्या कपड्यातून दिसले पाहिजे. हे घ्या, कपडे घाला. <laughs> खूप छान दिसता आता.
मला मी एक रंगीत पेन वाटतेय.
अरे, म्हणजे म्हणायचंय तरी काय तुम्हाला? हरकत नाही, मी माझी कला दाखवली. आता तुम्ही खऱ्या राजकुमारी झालात, तुम्ही जाऊ शकता.
काय?
हो, बाय बाय.
आता आणखी एक शब्द बोलू नका.
राजकुमारी युरेनाची इच्छा नसताना सुद्धा ते एका शेवटच्या राज्याला भेट देण्यासाठी गेले.
तुम्ही जर मला सांगितलं ना की हा एका आठवड्यापेक्षा जास्त आहे तर.
दोन आठवडे.
निकोल्स! हे माझ्या आयुष्यातले सगळ्यात मोठे दोन आठवडे होते. आधीच्या भेटींपेक्षा जास्त वाईट.
घरी परतण्याचा प्रवास तुम्हाला निश्चितच चांगला नाही वाटणार राजकुमारी.
आता हा शेवटचा दौरा असेल.
मला नम्रपणे असं वाटतं की तुम्ही या राजकुमारींकडून निश्चितच काहीतरी शिकत असाल राजकुमारी. उदाहरणार्थ, राजकुमारीने कसे वागले पाहिजे आणि राजघराण्याची कर्तव्य काय आहेत. तुम्ही राज्यात परतल्यावर महाराजांची तुमच्याकडनं हीच अपेक्षा असेल.
मी प्रयत्न करते निकोल्स.
निश्चितच, कारण ताणतणावाच्या प्रसंगीही तुम्ही तुमची विनोदबुद्धी शाबूत ठेवली आहे.
कदाचित स्वतःचं मनोरंजन करते.
हे, आता या राज्याची सुद्धा राजकुमारीच माझं स्वागत करणार आहे का?
खरं तर आपलं स्वागत झालेलं आहे.
तुम्ही काय बोलताय निकोल्स?
राजकुमारी युरेना, या आहेत राजकुमारी नियाबी. गेल्या पन्नास मैलांपासून त्या आपल्या गाडीचा मागोवा घेत आहेत.
हं, हे फार चपळ दिसत नाही, बरोबर ना?
त्या अजून शिकतायत. तुम्हाला पुन्हा भेटून आनंद झाला राजकुमारी.
आणि मला सुद्धा सर.
तयार व्हा राजकुमारी, आपल्याकडे फार कमी वेळ आहे.
या मूर्खपणासाठी तुम्ही मला या ठिकाणी घेऊन आलात? माझ्या सहनशीलतेचा अंत होतोय.
घाबरू नकोस, ते धर आणि आम्हाला शिकारीसाठी मदत कर.
शिकार?
होय, ही इथली प्रथा आहे की राजकुमारीने तिच्या नवीन राज्यासाठी तिचे पहिले कर्तव्य सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी मेजवानीसाठीचे अन्न घेऊन येते.
म्हणजे फळं म्हणताय?
मी जंगली बैल खाण्याचा विचार करतेय.
मला नाही वाटत की मी जंगली बैल मारू शकेन राजकुमारी.
मी जंगली बैल मारते, तू एखादी कोंबडी मार. तुझ्यासाठी ही मोठी गोष्ट असेल.
जरा सांभाळून नियाबी. ती लहान जरी असली तरी ती हुशार आणि चालाख आहे.
मी सुद्धा जंगली बैल मारूच शकते, पण मला तसं करायचं नाहीये.
तुला खात्री आहे का की तू हे करू शकतेस?
हे बघ, मला असं करायला भाग पाडू नको.
मी करणार नाही, पण कृपया हा भाला भेट म्हणून स्वीकार. राजकुमारी व्हायच्या आधी तुला याची आवश्यकता असेल. जरी कोणती शिकार करायची नसेल तरीही हा उपयोगी पडू शकतो.
एक शब्द बोलू नका. मला आता झोपायचंय.
गुड नाईट राजकुमारी.
निकोल्स, मी हे करू शकेन असं वाटत नाही.
मला खात्री आहे तुम्ही हे करू शकता.
तुम्ही त्या राजकुमारींना पाहिलं? त्या कमाल आहेत. मी फक्त मी आहे. मी नाचू शकत नाही, परेड एन्जॉय करू शकत नाही, फॅन्सी कपडे घालणं किंवा जंगली बैलाची शिकार करू शकत नाही. मी फक्त एक साधी युरिना आहे.
मला हीच युरेना आवडते.
तुम्ही तर असंच म्हणाल. तुम्ही माझे बटलर आहात.
मी माझं मत सांगतोय राजकुमारी, पण जर तुम्हाला असंच वाटत असेल तर आपल्याकडे पाच आठवड्यांचा वेळ आहे. तुम्हाला विचार करून पुढचा मार्ग ठरविण्यासाठी तो भरपूर आहे.
आणि अखेर ती संध्याकाळ आली जेव्हा युरेना राजकुमारी म्हणून समोर येणार होती. आपली आवडती राजकुमारी अनेक आठवड्यांपासून गायब झाली होती आणि ती आता परत येतेय हे समजल्यावर तिचे चाहते स्वागतासाठी उत्सुक होते. युरेना! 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 राजकुमारी युरेना घाबरली होती.
मी हे नाही करू शकत. मी नाही करू शकत. मी हे नाही करू शकत.
तू हे करू शकतेस.
आई, तुला खरंच वाटतं मी हे करू शकते?
अ, चल आता डान्स कर.
मी नाही करू शकत.
युरेना, काय?
मी राजकुमारी होण्याच्या लायकीची नाही बाबा. मी नाही करू शकत.
ठीक आहे मग, मला तुझा मुकुट दे. मी एखाद्या राजकुमारीला इतकं रडताना कधीच पाहिलं नाही. नियाबीने जेव्हा तिचं मांजर गमावलं होतं तेव्हा ती अशी रडली.
तुम्ही नियाबी सोबत होतात?
हो, मी ओलियाच्या राज्यात सामील होण्यापूर्वी तिच्याच राजघराण्याची सेवा केली होती.
मग तिथला अनुभव तर उत्तम असेल. ती एक उत्तम शिकारी आहे.
हो, पण ती नेहमीच तशी नव्हती. तिने त्यासाठी खूप सराव केला होता.
मला शंका वाटते.
ती आत्ता हुशार आहे तेवढीच होती, पण त्यावेळी तिला शिकार कशी करावी माहीत नव्हतं किंवा राजकुमारी कसं बनावं हेही माहीत नव्हतं. अनेक वर्ष शिकण्यात आणि ते शोधण्यात तिने घालवली. खरं तर यासाठी तुमच्याकडे अजून बराच वेळ आहे. तुम्हाला या इतर राजकुमारींसारखं या गोष्टी करण्याची गरज नाही. तुम्ही आपला मार्ग स्वतः निवडू शकता.
मी करू शकते? मला वाटलं.
तुमच्या वडिलांना तुम्हाला फक्त प्रेरणा द्यायची होती. त्यांचा तुमच्यावर विश्वास आहे आणि माझाही.
बाबा, मला माझा मुकुट परत हवाय. मी तो दिलाही माझी चूक. मला समजलंय की मी स्वतः काहीतरी आहे. मला दुसरं कोणी होण्याची काहीच गरज नाही.
मला तुझा अभिमान आहे. मग तुझे राजकुमारी म्हणून पहिले काम काय असेल?
तुमचा आरसा समोर धरून आरशातल्या सुंदर मुलीकडे पहा. ती दयाळू आणि ती सहनशील आहे आणि महत्वाचं म्हणजे शंभर टक्के ती तुम्ही आहात. स्वतःशिवाय दुसऱ्यावर अवलंबून राहू नका, कारण तुम्ही ठरवलं तर काहीही करू शकता. ही तीच मुलगी आहे जी तुम्हाला हवी आहे आणि मला ती आवडते.